बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील शेख वसीम शेख सलीम या तरुणाच्या घरातून बुधवारी एक्केचाळीस तलवारी व शस्त्रसाठा पोलिसांनी जप्त करून आरोपीला अटक केली होती यानंतर पोलिसांनी आरोपीला पोलीस कोठडीमध्ये पोलिसी हिसका दाखवला असता आरोपी शेख वसीम शेख सलीम याने खामगाव शेगाव येथे तलवारींचा पुरवठा केल्याची बाब तपासात समोर सा आली त्यावरून खामगाव शेगाव शहरातूनही जवळपास चाळीस हजार रुपयांच्या वीस तलवारी जप्त करून अब्दुल इम्रान अब्दुल जलील शेख इरफान शेख भिकारी कुरेशी शेख नदीम शेख सरदार मोहम्मद सुलतान मोहम्मद अरिफ मुजाहिद खान अनिस खान शहबाज खान इस्माईल खान मोहम्मद फारुख मोहम्मद शफी इंद्रिस इस्माईल गौडी युसुफ खान आयुब खान शेख सादिक शेख नासिर शेख झुबेर शेख रफीक मुझफ्फर अली साबीर अली अंकित अनंतराव गावंडे तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे ही कारवाई आपण केलेली आहे मागील वीस तारखेपासून कारवाई सुरू आहे यामध्ये सर्वप्रथम आपण नांदुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कारवाई केली होती त्यामध्ये एक इसिमाकडून आपण एक्केचाळीस तलवारी जप्त केलेल्या आहेत त्यानंतर काल पण रात्री आपण संयुक्त कारवाई केलेली आहे खामगाव डिव्हिजनमध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन खामगाव शहर आणि शेगाव शहर या तीन ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत त्यात एकूण वीस तलवारी आपण आणखी जप्त केलेले आहेत एकूण दहा तेरा आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत नाही हे उद्देश ते विक्री करण्यासाठी ते उद्देश त्यांचा दिसून येत आहे प्रायमा फेसी तरी आतापर्यंत तपासामध्ये आणि आणखी सखोल तपास त्यामध्ये सुरू आहे. या अरविंद यांनी इंटरफेयर्ड दाखलं आहे यार. अँ त्या आपण तपास करतोय. आदित्य आदित्य तरी कुठे अजून पुन्हा दाखल असल्याचं आपल्याला निर्देश झालेलं नाही. या यस निश्चितच आपण विविध पथक केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण तपास करतोय की इतर कुठे ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये असं काही सुरू आहे का या बाबतीत आपण तपास सुरू आहे चौकशीला आपण करतोय नाही ह्या मुंबईवरून नाही या ऍक्च्युली एका रेल्वेनी आलेल्या आहेत अजमेरवरून निघाल्या होत्या अजमेरवरून इकडे आलेल्या आहेत धन्यवाद शादी तो शहर में ये भी चर्चा चल रही है कि शादी ब्याह में भी लोग इसका इस्तेमाल कर रहे थे जैसे कोई तो रसम होता है एंगेजमेंट तो क्या वहाँ पर भी आपकी हे कि हाथ से तो पहले कार्रवाई जैसे कई शादी हो तो या ब्याह के अंदर तो प्रकार से उस प्रकार प्रकार कहा जा सकता है देखिए शादी ब्याह में जो यूज़ करते हैं या कुछ हम लोग शादी छोड़िए तो और कुछ पूजा उजा में भी यूज़ होती है कई ट्रेडिशनल वे में भी यूज़ होती है तो वो भाग अलग है लेकिन इस तरह से अगर कायदा व सुव्यवस्था के अनुसंग के हिसाब से हम देखेंगे और इस तरह से अगर तलवारें हमें मिलेगी तो हम निश्चित तो उसमें कायदेशीर कार्रवाई करेंगे मी एवढंच आवाहन करेल की येणारे सण उत्सव हे सर्व शांततेत आपल्याला पार पाडायचे आहे पोलीस प्रशासन सज्ज आहे ते योग्य कायदेशीर कारवाई वेळेत करत आहे जिथेही आम्हाला काही बातमी मिळत आहे काही इनपुट्स येत आहेत त्या इनपुट्स आणि बातम्यांवर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि जिथे ते सापडेल त्या ठिकाणी सीज करून त्यामध्ये आरोपी अटक करून पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करतो आरोपींना अटक केल्या करण्यात आहे आरोपी पोलीस कस्टडी रिमांड मध्ये आहेत आणि त्यांचं इंट्रोगेशन आम्ही करतो आहे जे काही माहिती आमच्या समोर येईल त्याप्रमाणे आम्ही तपास करतो थँक्यू करीत नाही अद्याप तरी जिल्हा भरत नाहीये पर्टिक्युलर एक ट्रेन ट्रेनचा त्यामध्ये सहभाग दिसून आलेला आहे जी आतापर्यंत तेरा आरोपी आपण अटक केली काही नाही या याच्यामध्ये दोन्ही समाजाचे लोक आहेत काही विशिष्ट समाजाचे लोक आहेत म्हणून बोलतात थँक्यू शेगावमध्ये चार चार तलवारी जप्त केलेल्या आहेत आणि एक दुसरा एक शार्प पेपन आहे जांभियाच्या पाचशे थँक्यू